प्रभाग क्रमांक एकतीस मधील नागरिकांच्या प्रमुख मागण्यांसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीतर्फे शनिवारी अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला सकाळी दहा वाजता पाथर्डी रोडवरील अंबिका हार्डवेअरसमोर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्येच परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. आंदोलनादरम्यान माकप शहराचे समिती सदस्य आत्माराम डावरे यांनी मार्गदर्शन केलं, तर जिल्हाध्यक्ष सीताराम ठोंबरे, माजी नगरसेवक तानाजी जायभावे, सचिन भोर, जयेश पोकळे, गोविंद पाटील, चेतन फेगडे, विनोद भदाने, भैया पाटील आणि यादव सरोदे यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. नागरिकांच्या विविध प्रलंबित प्रश्नांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानंतर विभागीय अधिकारी, त्याचबरोबर वरिष्ठ पोलीस निरीक्षक इंदिरानगर पोलीस स्टेशन यांना निवेदन सादर करण्यात आलं. आंदोलनाच्या दरम्यान परिसरामध्ये काही काळ वाहतुकीवर परिणाम झाला असला तरी परिस्थिती लवकरच सुरळीत करण्यात आली. नागरिकांच्या मागण्यांबाबत प्रशासनानं सकारात्मक भूमिका दाखवावी अशी अपेक्षा आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
पुर पाणी तसेच स्ट्रीट लाईट व नाशिक शहर गुंडागिरी मुक्त झालं पाहिजे यासाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं एक वर्षापासून वेळोवेळी विभागीय आयुक्त असेल, महानगरपालिका आयुक्त असेल यांना निवेदन देण्यात आले की नाशिक शहर हे खड्डेमुक्त झाले पाहिजे, पुरेसा पाणी पुरवठा झाला पाहिजे, लाईटीचे प्रश्न असतील, इतर समस्या नागरिकांच्या मिटल्या पाहिजे. परंतु एक वर्षानंतर निवेदन देऊन सुद्धा कुठली समस्या नगरपालिकेने मिटवलेली नाही. आपण बघितलं असेल की खड्ड्याचा प्रश्न इतका गंभीर झालेला आहे की हजारो नागरिकांना ऍक्सिडेंट होऊन त्यांना मणक्याचे आजार झालेले, याचा खर्च कोण देणार? रस्त्यामध्ये जे ऍक्सिडेंट झाले त्यांच्या कुटुंबियाला भरपाई कोण देणार? जर सर्वात जास्त पाऊस हा नाशिकमध्ये झाला, सर्व धर्म धरणे हे तुडुंब भरले आणि एवढं होऊन सुद्धा जर नागरिकांना पाणी पिण्यासाठी मिळत नसेल ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही या प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतो आणि लवकरात लवकर पाण्याचा प्रश्न असेल तसेच रस्त्यांचा प्रश्न असेल हा नगरपालिकेने सोडवला पाहिजे हीच या ठिकाणी मागणी करतो.
पालिका कोणत्याही प्रकारचं पाऊल ठोस ठोसपणे उच उचलत नाहीये. आणि आता लास्ट वीकमध्ये, शेवटच्या वीकमध्ये शिवसेनेचे जे नेते आहेत, उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब, त्यांनी सांगितलं की आम्ही जे खड्डेमुक्त नाशिक करूया आणि जर ते केलं नाही तर आम्ही अधिकाऱ्यांना सस्पेंड करू. पण तसं काय कोणत्या प्रकारची भूमिका दिसत नाहीये. तर ह्या भूमिकेविरोधात म्हणजे जे नगरपालिकेची भूमिका आहे की खड्डेमुक्त नाशिक करायचंच नाहीये का, या विरोधात आम्ही आज आंदोलन करायला रस्त्यावर उतरलो आहोत. सीपीएम आणि काँग्रेस याच्यातर्फे आम्ही नगरपालिकेचा निषेध करतो आणि ह्या निषेध या आंदोलनात आम्ही दर्शवत आहोत.
vedh news प्रतिनिधी कमलाकर तिवडे.